नंदुरबार शहर वाहतूक शाखेतील कर्मचारी चंदन वतन बजरंगे हे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास नंदुरबार शहरातील एकलव्य विद्यालयासमोर आपले कर्तव्य बजावत असताना यावेळी उमेश सुनील पेंढारकर, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार नंदुरबार, हा युवक त्याची मोटारसायकल क्रमांक जी जे शून्य पाच टी यू शून्य पाच त्रेसष्टवर आला. कर्मचारी यांनी ती मोटारसायकल अडवून तिचे कागदपत्रांची विचारणा केली असता याचा राग आल्यानं उमेश पेंढारकर यानं पोलीस कर्मचारी चंदन बजरंगे यांची कॉलर पकडून त्यांना शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना घडली आहे. शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी चंदन बजरंगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उमेश सुनील पेंढारकर, राहणार नंदुरबार, याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील करीत आहे.